नमस्कार मित्र हो, मी आरती अजय बारी, आंतरराष्ट्रीय महिला कबड्डी पंच. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की ढाका बांगलादेश इथे आत्ताच रिसेंटली कबड्डी वर्ल्ड कप झाला आणि त्या कबड्डी वर्ल्ड कपमध्ये आपल्या महिलांनी सुवर्णपदक पटकावलं. सेम तसंच सुवर्णपदक क्रिकेटमध्ये सुद्धा आपल्या भारताच्या महिलांनी पटकावलं. सर्वप्रथम तर कबड्डी आणि क्रिकेट या दोन्ही महिला पथकांना, महिला खेळाडूंना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा, कारण की त्यांनी आपल्या भारताचं नाव खूप एक वेगळ्या कॅटेगरीमध्ये नेऊन ठेवलंय, एक उच्च स्थानावर नेऊन ठेवलं आणि त्यांनी सुवर्ण पदक पटकावलं, म्हणून त्या सगळ्यांचं खरंच अभिनंदन. पण खंत अशी आहे की महाराष्ट्रातना किंवा केंद्र शासनाकडनं अजूनपर्यंत क्रिकेटला खूप उच्च स्थान दिलं गेलं आणि उच्च त्यांच्या ज्या महिलांनी क्रिकेट वर्ल्ड कप जिंकलं त्या सगळ्यांना छान छान पारितोषिकं अनाऊन्स झाली. त्याच तुलनेत कबड्डीचं सुद्धा सुवर्णपदक आलं, कबड्डीतल्या महिलांनी सुवर्णपदक पटकावलं, पण कुठूनही केंद्र शासनाकडनं किंवा राज्य शासनाकडनं अजूनपर्यंत त्यांना कुठल्याच प्रकारची पारितोषिकं अनाऊन्स झालेली नाहीत. तर अशी तफावत का? कारण काय आहे, 2012ला असाच वर्ल्ड कप झाला होता महिलांचा कबड्डीचा, पटना इथेच झाला होता, आपल्या भारतातच झाला होता आणि त्यावेळेला आपल्या महाराष्ट्रातनं दोन महिलांनी प्रतिनिधित्व केलं होतं. त्यावेळेला जे काय सरकार होतं, ज्यांचं सरकार होतं, त्या सरकारच्या माध्यमातून त्यांना 1-1 करोडचं पारितोषिक अनाऊन्स झालं आणि त्यांना ते मिळालं सुद्धा. त्यावेळेला आपल्याकडनं महाराष्ट्रातल्या दोन महिलांना ते पारितोषिक मिळालं आणि आज सुद्धा सुवर्णा बारटक्के आणि अभिलाषा म्हात्रे यांना ते पारितोषिक मिळालं आणि आज सुद्धा आपल्या महाराष्ट्रातनं प्रतिनिधित्व करत सोनाली शिंगटे होती गोल्ड मेडल वर्ल्ड कपला, गोल्ड मेडलिस्ट झाली आहे ती आता. तर त्यावेळच्या सरकारमध्ये त्यावेळेला सुद्धा अर्थमंत्री होते अजितदादा पवार आणि आता बीजेपीचं सरकार आहे, भाजपाचं सरकार आहे आणि भाजपाच्या सरकारमध्ये सुद्धा अजितदादाच अर्थमंत्री आहेत. तर मग अशी तफावत का की त्यावेळेला त्या महिलांना तिकडनं आपल्याला पारितोषिकं अनाऊन्स झाली आणि आज आपल्याला झाली नाहीत? बघायला गेलं तर 2012 आणि आज 2025, खूप काळ लोटला, महागाई खूप वाढली. बघायला गेलं तर त्यावेळेची रक्कम आणि यावेळची रक्कम याच्यामध्ये तुलना करायला गेलो तर कदाचित ती जास्त आहे तफावत.
तेवढी कदाचित देता येईल सरकारला, नाही देता येईल, तो त्यांचा प्रश्न आहे. पण त्यांनी ॲटलिस्ट जी काय रक्कम आहे ती त्यांनी अनाऊन्स करावी आणि आपल्या ज्या महिला सुवर्ण पदक पटकावलेल्या आहेत त्यांना त्यांचा न्याय मिळवून त्यांना त्यांची त्यांची कळकळीची विनंती आहे की आत्ता पण त्या सुवर्ण पदक मिळवलेल्या ज्या काही महिला आहेत त्यांना त्यांचा योग्य तो सन्मान आणि सत्कार त्यांचा झाला पाहिजे आणि आपल्यामार्फत तो नक्कीच तुम्ही कराल अशी आमची आशा आहे. कारण काय आहे, प्रत्येक खेळाडू हा प्रत्येक लेवलला जाऊन त्याच्या परीने मेहनत करत असतो. क्रिकेट असो वा कबड्डी असो, आणि मातीतून आलेला खेळ आहे. मातीतून आलेल्या खेळाला आज जिकडे तिकडे खूप मान्य, खूप छान त्याची प्रचिती होते. खेळाला खूप चांगले दिवस आलेत. कबड्डी खेळाला खूप लोकांच्या जवळीचा झालेला आहे, आवडतोय आणि अशा खेळाला तुम्ही सुद्धा न्याय द्याल अशी नक्कीच आशा बाळगते. धन्यवाद.